हे जे आमचं देवस्थान आहे हिंगलादेवी माऊलीचं, हे आज पंचकोशीमध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. मुंबई ही बेटांची माहिती आहे सगळ्यांना, परंतु मुंबईमध्ये साष्टी हा जो भाग होता त्या साष्टीमध्ये वेसावा हे बेट होता. ह्या वेसाव्यावर कोळी जमात होती आणि त्या कोळी जमातीचा व्यवसाय होता मासेमारी. या मासेमारीचा व्यवसाय म्हणजे काय, निसर्गावर अवलंबून, आणि निसर्गाची अवभूती ह्या कोळ्यांना मिळाली आणि साक्षात्कार झाला. त्या साक्षात्कारामध्ये देवी प्रकटली, शक्ती प्रकटली आणि तेव्हापासून देवीचं हे मंदिर सुरू झालं. तिला नाव पडलं हिंगलादेवी माता आणि हिंगलादेवीचं हे मंदिर आहे. दर दोन वर्षांनी या ठिकाणी गोंधळ उत्सव होतो. आज ह्याची प्रचिती एवढी प्रचंड झालेली आहे की आज गावोगावाहून लोक इथे येतात दर्शनाला. देवीकडे काही तुम्ही म्हणणं मांडा, ते तुमच्या नवसाला ओ बोलणारच, अशी ख्याती आहे. दर दोन वर्षांनी गोंधळ उत्सव येतो. याची सकाळी अभिषेक होतो. सकाळी सात वाजता अभिषेक झाल्यानंतर दर्शनाला आरती होते. आरती झाल्यानंतर दर्शन होतं. दुपारपर्यंत हे दर्शन सुरू झालं की निरनिराळ्या संस्था संघटना तळी घेऊन येतात देवीला, आपापलं म्हणणं संघटनेच्या याच्यात मांडतायत आणि पावन करून घेतायत. संध्याकाळी आता आरती होणार आहे. आरती झाल्यानंतर विशेष म्हणजे नाऱ्या बेऱ्यांची रांग लागणार आहे. आता नाऱ्या बेऱ्यांची म्हणजे काय, एक दर्शनाची रांग असणार आहे आणि नाऱ्या बेऱ्यांची रांग. नाऱ्या बेऱ्या म्हणजे नाड्या आणि बेड्या. आपण प्रायश्चित्त करून घ्यायचं आहे की आपण चुकलो असेल, देवी देवीकडे सांग क्षमा मागायची आहे, किंवा आपण नवस केला असेल त्याचं प्रायश्चित्त करायचं आहे असेल, तर ह्या सगळ्या नाड्या बेऱ्यांची या ठिकाणी एकमेव मंदिर असं आहे जिथे आपण प्रायश्चित्त करू शकतो. ज्या ठिकाणी आपण नवस बोलला असेल तर फेडू शकतो. आणि मग नाड्या बेऱ्या असतात, त्याने काय असतं, आपण साखळदंडाने आपले हातपाय बांधायचे असतात. आता साखळदंड नाही, पण या ठिकाणी आपण तारेने बांधतोय सगळ्यांचे हातपाय. आणि ते जे भाविक आहेत ते भाविक या ठिकाणी आपली भवानी मातेची फुलांनी बनवलेली नैसर्गिक मूर्ती असते आणि त्याच्यातनं आपण या ठिकाणी प्रायश्चित्त केलं जातं.